फक्त मी तुम्हाला सांगतो फक्त मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी नवीन नवीन जोर काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो सांगण्याचा सा प्रयत्न करतो मुलाखतींचं काय ते बघायलाच नको त्यांचं महाराष्ट्राच्या प्रश्नांवरती त्यांचं लक्षच नसतं मुलाखत करायचं शिंदे काय बोलले हा काय बोलला त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ह्यांच्याबद्दल काय कोबडी झुंजवायची जो फक्त महाराष्ट्राचे प्रश्न केले तेल लावत आणि मला असं वाटतं की मी या सगळी जेवढी भाषणं दिली आहेत त्या भाषणांबद्दल मी सगळे विषय आत्तापर्यंत तुमच्यासमोर मी मांडत आलो मांडलेले आहेत तेवीस तारखेला फक्त उल्हासला विजय करावं हो, त्या विजय मिरवणुकीतच येतो मी मी आलो आहे फक्त तुम्हाला एवढंच सांगायला मी वीस तारीख विसरू नका कुठेही गाफील राहू नका तुमचे जे कोणी नातेवाईक मित्रपरिवार जे कोणी लोक असतील या सर्व लोकांना फोन करून सांगा की गेले पाच वर्ष जो महाराष्ट्राचा तपाशा तुम्ही जो बघितलात तो पाहिलात आणि मला असं वाटतं या सगळ्या लोकांनी करून ठेवलेल्या चिखलातनं आपल्याला महाराष्ट्र बाहेर बाहर काढायचं आहे आणि हा बाहेर काढण्यासाठी म्हणून तुमचे मित्रपरिवारातले लोक नातेवाईक जे कोण कुठे जिथे कोणी असतील त्या सर्व लोकांना आपण फक्त सांगा की वीस तारखेला केवळ उल्हासच नव्हे तर सगळ्या माझ्या आपल्या महाराष्ट्रामधले जेवढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जेवढे उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांना आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटण दाबून सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं प्रचं असं एक आव्हान आपल्यासमोर करतो आपल्याला ही वीस तारीख खूप महत्वाची आहे कुठेही गाफील राहू नका काही कुठचे छोटे बोड़, छोटे मोठे काही छोटे मतभेद असतील गाडा तुमच्यापेक्षा तुमच्या मतभेदांपेक्षा तुमच्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे एवढं लक्षात ठेवा आणि हा महाराष्ट्र आपल्याला चांगला ठीकठाक करायचं आहे आत्ताच मी त्या आपला जाहीरनामा आता आजच प्रसिद्ध करून आलेलो आहे मी इथे पाठवतो तुम्हाला तो सगळा व्हॉट्सॲप बिट्सअप याच्यावरती तुम्हाला मिळेल तो वाचून घ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि वीस तारखेला कुठेही न गाफील राहता आपण सर्वजण मतदानाला सर्वांना उतरवाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो ते वीस तारखेनंतर परत आपल्या दर्शनासाठी निश्चित येईन ही आपल्याला नक्की मी हा शब्द देतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो धन्यवाद सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे आज आपल्या या विचारांच्या माध्यमातून या शब्दांमधून नक्कीच प्रेरणा देणारे ठरलेले आहेत आणि आज या मंचावर या विचार मंचावरती राजसाहेब आपली उपस्थिती लाभली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि लक्षात ठेवायचं आपण सगळ्यांनीच येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिनच्या समोर असलेलं बटन आपल्याला दाबायचं आहे दुसऱ्या क्रमांकाचं बटन दाबायचं आहे आणि कल्याण पश्चिम या विभागात आपल्याला उल्हासदा भोईर यांना निवडून द्यायचं आहे आमदार म्हणून आपला आवाज पुन्हा एकदा बुलंद करायचा आहे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे